जिल्हा प्रशासनामार्फत शहरातील नगरनाका ते Golwadi Harsul T point Beed bypass या रस्त्याचे विस्तारीकरण करण्यात आल्याने छत्रपती संभाजीनगरकरांना काहीसा दिलासा मिळतोय. मात्र मोंढा नाका उड्डाणपुलाखाली होणाऱ्या वाहतूक कोंडीचा प्रश्न कधी सुटेल असा सवाल उपस्थित केला जातोय.
वाहनांच्या संख्येत दिवसेंदिवस वाढ होत असल्याने येथील वाहतूक कोंडी फोडणे अत्यावश्यक आहे. त्यामुळे या मार्गाचा योग्य पद्धतीने अभ्यास होऊन त्याप्रमाणे वाहतुकीचं नियोजन होणं गरजेचं आहे. यासाठी पोलीस आयुक्त, जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त, आरटीओ, महापालिका प्रशासकांनी त्या दिशेने खंबीरपणे पावले उचलण्याची आवश्यकता आहे. नुकत्याच झालेल्या गॅस गळती प्रकरणानंतर महापालिका प्रशासकांनी शहरातील प्रमुख रस्त्यांच्या अडचणी समजून घेण्यासाठी काही तज्ज्ञांची समिती नेमली होती. त्यानंतर वाहतुकीला अडसर ठरणारे अतिक्रमण काढण्यात आले. मात्र मोंढा नाका उड्डाणपुलाखाली होणाऱ्या वाहतूक कोंडीचा प्रश्न नित्याची बाब झाली आहे. आकाशवाणीपासून ते मोंढा नाक्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर आज दुपारी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या असल्याचं पाहायला मिळालं. उड्डाणपुलाखालून बालाजीनगरकडे जाणाऱ्या आणि आकाशवाणी रस्त्यावरून पुढे जाणाऱ्या वाहनधारकांच्या बेशिस्तपणामुळे वाहतूक कोंडीचा सामना शहरवासियांना करावा लागला. ही वाहतूक कोंडी फोडण्यासाठी या ठिकाणी कर्तव्यावर असणाऱ्या वाहतूक पोलिसांना मात्र तारेवरची कसरत करावी लागली.